नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. खूप खूप दिवसांनी स्वागत करते. आज kavita 204 आणि आजही आहे Subscribers Demand. आपले सबस्क्रायबर आहेत भाऊसाहेब येवले. त्यांनी शब्द दिला होता जंगल. आता जंगल या विषयावर लिहायचं काय असा प्रश्न होता आणि मग सहज लक्षात आलं की जंगल या शब्दाला समानार्थी कोणते कोणते शब्द माहिती आहेत हो आपल्याला. मग ते सगळे शब्द जर एकाच कवितेत आले तर? अशीच आजची kavita आहे, ऐकूया. घनदाट असतं जंगल नि अरण्य असतं निबिड. आणखीन एक बघा हा, म्हणजे एका ठराविक शब्दाला आपण ठराविक विशेषण जोडतो. घनदाट असतं जंगल नि अरण्य असतं निबिड, खालचं काही न दिसल्याने सूर्याला येत असेल का चीड. थोडी गंमतच आहे बरं काही. घनदाट असतं जंगल नि अरण्य असतं निबिड, खालचं काही न दिसल्याने सूर्याला येत असेल का चीड. सदाहरित असतं वन, वाट सोडून जगतं रान. सदाहरित असतं वन, वाट सोडून जगतं रान. येता जाता प्रत्येकाची चाहूल घेतात तिथे कान. येता जाता प्रत्येकाची चाहूल घेतात तिथे कान. विपिन असतं पुस्तकात नि कानन फक्त कवितेत. म्हणजे हे शब्द आपण रोजच्या बोलीभाषेत बोलण्यात फारसे वापरत नाही. विपिन असतं पुस्तकात नि कानन फक्त कवितेत, सहसा येतच नाहीत ते ओघवत्या शब्दसरितेत. सहसा येतच नाहीत ते ओघवत्या शब्दसरितेत. जंगल जसं बाहेर तसं एक असतं आपल्यात. जंगल आपल्यात. जंगल जसं बाहेर तसं एक असतं आपल्यात. बाहेरचं ते झाडा फुलांचं, याची मात्र भावनांची जात. बाहेरचं ते झाडा फुलांचं, याची मात्र भावनांची जात. कोण कुठे अडकेल यात नियम नाहीच याला काही. कोण कुठे अडकेल यात नियम नाहीच याला काही. तुमची माझी सारखी तरी प्रत्येक वेगळी इथे लाही. म्हणजे आपले स्वभाव डिट्टो सारखे नसतात, थोडे वेगळे असतातच. कोण कुठे अडकेल यात नियम नाहीच याला काही, तुमची माझी सारखी तरी प्रत्येक वेगळी इथे लाही. निराळे असूनही सारखे नि सारखे असून वेगळे. म्हणजे आपण सारखेही असतो आणि वेगळेही. कसे? मग आपल्यातला समानता, आपल्यातला सारखेपणा हा तुम्ही माणुसकीशी जोडा, श्रद्धेशी जोडा, परमात्म्याशी जोडा, आणखीन कशाशी जोडा, पण आपण सारखेही असतो आणि वेगळेही. निराळे असूनही सारखे नि सारखे असून वेगळे, यातच खरी मेख आहे हे जाणतोच आपण सगळे. यातच खरी मेख आहे हे जाणतोच आपण सगळे. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान kavita ऐकण्यासाठी shabdyamanache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.